नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं दिव्य भारत बीएसएम न्यूज। आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
बोगस खतांचा भांडाफोड! मंदाणेत ‘श्री साई कृषी सेवा केंद्र' मध्ये शेतकऱ्यांची फसवणूक, बिरसा फायटर्सची जोरदार कारवाईची मागणी. दिव्य भारत बीएसएम न्यूज वृत्तसेवा, नाशिक, बुधवार, दि. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नंदुरबार, दि. पाच (प्रतिनिधी: सईद कुरेशी, नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मंदाणे गावातील ‘श्री साई कृषी सेवा केंद्र' या कृषी दुकानात बोगस खते विक्रीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या दुकानातून शेतकऱ्यांना चुकीच्या, भेसळयुक्त खतांची विक्री करून सर्रास फसवले जात असल्याचा आरोप बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आला असून संबंधित दुकानावर तातडीने कायदेशीर कारवाई करून दुकाने बंद करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. प्रकार उघडकीस आला तेव्हा शेतकरी मुकेश पटले, वडगाव, ता. शहादा यांनी ‘श्री साई कृषी सेवा केंद्र', मंदाणे येथून भगीरथ अठरा एक आठ एक शून्य हे खत विकत घेतले. बोगस खत विक्रीसारख्या घटना थांबवण्यासाठी फक्त निवेदनं पुरेशी नाहीत, तर शासनाची तत्काळ व ठोस कृती हवी. शेतकऱ्याचा विश्वास गमावणारी विक्री ही केवळ फसवणूक नव्हे, ती देशद्रोहासमान आहे. दिव्य भारत बीएसएम न्यूज प्रतिनिधी सईद कुरेशी, नंदुरबार. जाहिरात व बातमीसाठी संपर्क. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W Divya Bharat B S M news com. Divya Bharat B S M news प्रतिनिधी सईद कुरेशी, नंदुरबार. दिव्य भारत बीएसएम न्यूज मुख्य संपादक डॉ भागवत महाले. दिव्य भारत बीएसएम न्यूज ची बातमी शेअर व लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटणवर प्रेस करा. ताज्या बातम्या व घडामोडी नियमित बघत रहा दिव्य भारत बीएसएम न्यूज. मात्र हे खत वापरल्यावर कळाले की सहा किलोच्या पिशवीत दोन किलो वाळू भरलेली आहे. यापैकी काही पिशव्यात तर पंचेचाळीस किलोच्या पिशवीत तब्बल सोळा किलो वाळू निघाली. ही बाब उघड होताच शेतकऱ्यांनी दुकानदाराला जाब विचारला असता त्याला "तुला काय करायचं ते कर" अशी सरळ धमकी देण्यात आली. बोगस खतांचे दुष्परिणाम. शेतकरी मुकेश पटले यांचे म्हणणे आहे की अशा भेसळयुक्त खताचा वापर केल्यामुळे पिकांची योग्य वाढ होत नाही, उत्पन्नात घट होते, तसेच खतांची किंमत भरूनही त्याचा शेतीला अपेक्षित लाभ होत नाही. हे आर्थिक नुकसान केवळ एका शेतकऱ्यापुरते मर्यादित नसून जिल्ह्यातील अनेक शेतकरी याचा बळी ठरत आहेत. कायदेशीर कारवाईसाठी मागणी. बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, पत्रकार मंगेश वळवी, तसेच शाखेचे पदाधिकारी अमिताभ वळवी, गणपत वळवी, कांतीलाल पावरा, ग्रामपंचायत सदस्य डॉ भरत पावरा, इतर अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत तालुका कृषी अधिकारी शहादा व जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. निवेदनातील प्रमुख मागण्या: श्री.
साई कृषी सेवा केंद्र मंदाणे या दुकानातील सर्व खतांची तपासणी तात्काळ करावी, बोगस खत विकणाऱ्या दुकानदारावर गुन्हा दाखल करावा, संबंधित दुकान तात्काळ बंद करण्यात यावे, बोगस खत पुरवणाऱ्या कंपन्यांवर देखील कारवाई व्हावी, शेतकऱ्यांची फसवणूक केल्याबद्दल नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतकऱ्यांच्या जीवावर उदार व्यवहार. या बोगस खत प्रकरणामुळे शेतकरी नुकसानीच्या दुष्टचक्रात अडकतो आणि बियाणे, मजुरी, सिंचन यावर केलेली गुंतवणूक वाया जाते. याचा शेवटी थेट परिणाम शेतकऱ्याच्या मानसिक आरोग्यावर आणि कुटुंबाच्या उपजीविकेवर होतो. अनेकदा अशाच प्रकारच्या फसवणुकीमुळे नैराश्यात गेलेल्या शेतकऱ्यांना आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलावे लागते. बिरसा फायटर्स संघटनेचा इशारा. बिरसा फायटर्स संघटनेचे पदाधिकारी म्हणाले की, जर प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली नाही तर लवकरच संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि मोठ्या आंदोलनाला सुरुवात होईल. संघटनेने प्रशासनास पंधरा दिवसांची मुदत दिली असून यानंतरही योग्य ती कारवाई झाली नाही तर पुढचे पाऊल उचलले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. कृषी विभागाची जबाबदारी. कृषी विभाग, कृषी अधिकारी आणि स्थानिक यंत्रणांनी खत विक्रीसाठी परवाने देताना नियमांचे काटेकोर पालन करणे, नमुन्यांची तपासणी करणे आणि शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण खते उपलब्ध करून देणे ही त्यांची जबाबदारी आहे. परंतु अशा घटना दाखवत आहेत की ही जबाबदारी बाजूला ठेवली गेली आहे. पुढील तपास अपेक्षित. हा प्रकार श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे यापुरताच मर्यादित नाही, तर यामागे संपूर्ण खत पुरवठा साखळीतील गैरप्रकार लपलेले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्हा प्रशासन, कृषी विभाग आणि स्थानिक पोलीस प्रशासन यांनी या प्रकाराचा सखोल तपास करून संबंधितांवर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करणे अत्यावश्यक आहे. शेती हा भारताचा कणा आहे आणि शेतकऱ्याला फसवणे म्हणजे देशाच्या आर्थिक बळकटीला अडथळा निर्माण करणे होय.
काय कहतले कंपनी वाले?
कंपनी वाला କହିଥିଲୁ କି ବୋ ଇ ନମ୍ବର ଏଉଠି ନି କରୁଥିଲେ କହିଥିଲୁ।
बालू रेट।
सहा किलो फसवे डेढ़ किलो निकोली ये तुझ दिरा नाक दिली काडी उर पर करीने
हाँ।
मोठलं टप जुळतो ना बापर मोठलं टप लाव. ए शांत बटरा.
हे साफ करणं पडे ना. सौ किलो दोनशे ग्रॅम काहीतरी सत्तर. हां, हे रेवटो कतरो निकवतर भाव. ताक बंद कर देता है, पोल है टप दो देते. हम्म.
श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील दुकानदार बोगस खते विकून शेतकऱ्यांची फसवणूक करून लुबाडणूक करत आहेत. पाच किलो खताच्या पिशवीमध्ये दोन किलो वाळू निघत आहे. पंचेचाळीस किलो मोठा अ, पिशवीमध्ये सोळा किलो वाळू निघत आहे. फार मोठी फसवणूक हा दुकानदार शेतकऱ्यांची करत आहे. बोगस खतामुळे पिकांची वाढ होत नाही, शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतं. मुकेश पटले वडगाव येथील शेतकऱ्याने याबाबत तक्रार करायला हा दुकानदाराकडे गेला तेव्हा हा दुकानदार त्याला उद्धटपणे शेतकऱ्याला बोलला की तुला काय करायचं ते करून घे, माझं काही वाकडं होणार नाही. तर हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने आमच्या आदिवासी शेतकऱ्यांची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची लुबाडणूक हा दुकानदार करत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पिकांवरती हे खत फवारणी करण्यासाठी दुकानामध्ये शेतकऱ्यांची गर्दी होत आहे. या गर्दीचा गैरफायदा घेऊन अशा पद्धतीने बोगस खते विकली जात आहेत. म्हणून अ, हे पीक कमी आल्यानंतर शेतकरी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात, मोठं नैराश्य त्यांच्यामध्ये निर्माण होतं. म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या या कृषी केंद्रावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई या दुकान विक्रेत्यावरती केली पाहिजे आणि हे दुकान तात्काळ बंद करा अशी मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी तालुका शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। दिव्य भारत बीएसएम न्यूज को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए दिव्य भारत बीएसएम न्यूज।